रिषभ शेट्टीचा कांतारा चॅप्टर 1 हा चित्रपट सध्या चर्चेत आहे. Panjurli आणि Guliga या दोन देवतांचा यामध्ये उल्लेख आला आहे. याआधीचा कांतारा the legend हा चित्रपटही चर्चेत राहिला होता. या चित्रपटानेही प्रेक्षकांची मनं जिंकली आणि बॉक्स ऑफिसवर रेकॉर्ड ब्रेक कमाई केली होती. आता कांतारा चॅप्टर 1 या चित्रपटाची चर्चा सातत्याने होत आहे. या चित्रपटात दाखवण्यात आलेल्या Panjurli आणि Guliga यांच्याबाबत आपण आता सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात मुंबई आउटलुक. कांतारा चित्रपटातल्या एका गाण्याने सगळ्यांचीच मनं जिंकली होती. ते गाणं होतं वराह रूपम. वराह हा विष्णूचा अवतार आहे हे आपल्याला ठाऊक आहे. कांतारा द लिजंडमध्ये पंजुर्ली आणि भूतकोला प्रथा दाखवण्यात आली होती. दक्षिणेत पंजुर्ली देवावर श्रद्धा ठेवली जाते. पंजुर्ली देवाला जमीन आणि शेतीचं रक्षण करणारा देव म्हणून मान्यता आहे. सुख समृद्धी आणि भरभराट यांचा आशीर्वाद पंजुर्ली देव देतो असं दक्षिणेतलं मानलं जातं. पंजुर्ली देवाबाबत अनेक दंतकथा आहेत. काही कथेनुसार पंजुर्ली देव हा विष्णूचा वराह अवतार आहे. पंजुर्लीची वेशभूषा पाहिली तर लक्षात येतं की पंजुर्लीच्या डोक्यावर जे मुकुट आहे त्याच्यावर वराह आहे. कर्नाटक आणि केरळ या राज्यांमध्ये पंजुर्लीची पूजा केली जाते आणि भूतकोला हा उत्सवही साजरा केला जातो. पंजुर्लीचा वेश घेणाऱ्या लोकांमध्येच देव अर्थात पंजुर्ली संचारतो अशी श्रद्धा आहे. एका कथेनुसार कैलास पर्वतावर एक रानडुक्कराच्या मृत्यूनंतर त्याचं पिल्लू अनाथ झालं. देवी पार्वतीला त्या पिल्लूची दया आली. तिने त्या पिल्लूला मांडीवर घेतलं आणि पंजुर्ली हे नाव त्याला दिलं. पंजुर्ली जंगलाचा रक्षक आहे अशी मान्यता आहे. पंजुर्ली या देवाबाबत जशा दंतकथा आहेत तशाच गुलिगाबाबतही आहेत. Guliga देवाची निर्मिती शंकराकडून झाली अशी एक मान्यता आहे. भगवान शंकराने एक दगड फेकला, त्यातून Guliga जन्माला आलं असं मानलं जातं. Guliga हा उग्र देव आहे असंही मानलं जातं. दक्षिण कर्नाटकातील संस्कृतीनुसार गुलिगाचा जन्म हा शंकरामुळे त्याच्या भस्मामुळे झाला आहे अशी मान्यता आहे. दक्षिणेत सांगितल्या जाणाऱ्या एका दंतकथेनुसार देवी पार्वतीला भस्माचा एक विचित्र दगड दिसला. जेव्हा हा दगड त्यांनी भगवान शंकराच्या हाती दिला तेव्हा त्यांनी तो दगड खाली फेकला. तो दगड फुटून त्यातून Guliga जन्माला आलं असंही सांगितलं जातं. Guliga हा रक्षणकर्ता आणि उग्रदेव आहे. भगवान विष्णूच्या रक्षणासाठी म्हणजेच पंजुर्लीच्या रक्षणासाठी गुलिगाला पाठवलं गेलं असंही मान्यता दक्षिणेत आहे. गुलिगाने विष्णू लोकात उत्पात माजवला होता अशी ही कथा सांगितल्या जातात. विष्णूने गुलिगाला शाप दिला की आणि पृथ्वीवर पाठवलं अशी ही कथा सांगितली जाते. Panjurli Guliga यांच्यात युद्ध झालं होतं, ते थांबलं नाही. तेव्हा दुर्गा देवीने येऊन ते युद्ध थांबवलं आणि त्यांना सतत एकत्र राहावं असं सांगण्यात आलं. तेव्हापासून पंजुर्ली आणि Guliga याची पूजा एकत्र करण्यास सुरुवात झाली आणि Guliga हा पंजुर्लीचा रक्षण झाला असंही मानलं जातं.
कोला उत्सवात panjurli आणि guliga यांचं रूप घेऊन अनेक जण नाच करतात आणि दोघांच्या मैत्रीतलं दर्शन घडवतात. कांतारा चित्रपटात panjurli आणि guliga असे दोन्ही देव दाखवण्यात आले आहेत. दंतकथांमध्ये सांगितल्याप्रमाणे panjurli हा सौम्य स्वरूपाचा देव आहे, तर guliga हा उग्र आहे. कांतारामध्ये दाखवण्यात आल्याप्रमाणे guliga हा कठोर आहे, उग्र आहे, तसंच तो शिस्तप्रिय देखील आहे. तो चुकांना माफी देत नाही, तर तो शिक्षा करतो. कुणीही अन्यायाने वागलं तर त्याला शिक्षा करण्याचा अधिकार गुलिगाला आहे. गुलिगामुळे वाईटाचा नाश होतो असंही श्रद्धा आहे. त्याला स्वामी guliga असंही म्हटलं जातं. दक्षिण कन्नड जिल्ह्यातील किनारपट्टी भागात राहणाऱ्या एका समुदायाकडून या दोन्ही देवतांची पूजा केली जाते. त्यावेळी सादर केल्या जाणाऱ्या कला प्रकाराला भूतकोला असं म्हटलं जातं. ही लोककला सादर करणाऱ्या कलावंत एक विशिष्ट समाजातील विशिष्ट कुटुंबातील असतात. वाडवडिलांपासून ही कला सादर करण्याची परंपरा या कुटुंबात असते. जी व्यक्ती गावातील पूजेवेळेस ही कला सादर करते तेव्हा त्या व्यक्तीमध्ये देवांचा वास असतो. हे विधिनाट्य असून देवता प्रसन्न होऊन त्यांना आशीर्वाद देतात. गावातील लोक ती कला सादर करणाऱ्या व्यक्तीसमोर त्यांचे प्रश्न मांडतात आणि त्यावेळी panjurli किंवा guliga या व्यक्तींमध्ये प्रवेश करून त्यांच्या प्रश्नांची उत्तरं देतात अशी ही मान्यता आहे.